हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज माझ्या सगळ्या क्लासमधल्या मुलींना, डान्स क्लासच्या ज्या मोठ्या मुली आहेत, ते माझ्या एकदम खासम खास आहेत. सो आज आहे आमची डब्बा पार्टी. मला मुली बोललेल्या, कारण गेल्या वर्षी मी ब्लॉग बनवलेला होता माझ्या क्लासच्या डब्बा पार्टीचा, म्हणजे मुलींचा. सगळ्यांनी काही नाही काय, काही नाही काय, त्यांच्या मम्मी लोकांनी काही नाही काय पाठवलेलं. मी त्यांना दर टायमाला सांगते की मी काहीतरी बनवते, पण नाही, त्यांचं म्हणणं की तुम्ही तुमच्या बड्डेला पण बनवता, आम्हाला, आम्ही तुमच्या हातचं टेस्ट केलेलं आहे, तर तुम्ही आता आम्ही आमच्या घरून आणणार ते तुम्ही टेस्ट करा. मी बरं ठीक आहे, तुम्ही पण आणा, मीही घरी बनवते. तर असं आहे. तर मी आता जेवण क्लासवरून आली, आंघोळ बिंघोळ करून मस्तपैकी फ्रेश झाली, नाश्ता केला आणि आता मी जेवण बनवायला घेते. तर काय बनवते तुम्हाला दाखवते. सो मुली आल्यावर तुम्हाला दाखवेनच की मुलींनी काय काय डब्यामध्ये आणलेलं आहे. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तर गाईज, मी आणलेली आहे कोलंबी आणि बांगडे घेतलेत. हे बांगडे मी फ्राय करणार आहे. बांगडे काय मुलींना, म्हणजे मुली मच्छी खात नाहीत. मी त्यांना विचारलं, बरं कोळंबी खाता का, म्हणून कोळंबी आणले. जरा सुकीच बनवणार आहे. आणि सकाळला मी नाश्त्याला ना कांदे पोहे बनवून गेलेली, तर एवढेसेच उरलेत, काढून ठेवते. आणि चपात्या केल्यात. चपात्या म्हणजे पीठ होतं मळलेलं, तर मी त्याच्या होत्या उरलेल्या त्याच्या चपात्या केल्या. संध्याकाळी भाकरी करेन. तर असं आहे, ह्याला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे बांगड्यांना. एकदम मस्तपैकी मसाला विसाला, आगळ, अद्रक लसूणची पेस्ट अशी लावून असे हे मग बांगडे मी फ्राय करणार आहे. एकीची मम्मी काही नाही काय पाठवणार आहे तसं तुम्हाला बोलली. तर मी विचारलं काय, तर सगळेजण चिकन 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 आणतात. कोण काय काय म्हणजे चिकनचंच सांगितले. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच कोणी कोणी काय डब्यामध्ये आणले ते. तर मी जिरा राईस करणार आहे आणि कोळंबी सुकी करणार आहे. तर चला, मी कोळंबी सुकी कशी करते तुम्हाला दाखवते ब्लॉगमधनं. चला, आणि हां, ब्लॉगमधनं तर दाखवेनच, पण कोळंबी सुकीची ही रेसिपी, हा व्हिडिओ वेगळा येईल. तर चला, तुम्ही करायला घेते. तर गाईज, मी आता पहिले कोळंबी आहे ती बनवायला घेते. थांबा, मॅरिनेट केलेली होती, तर बनवायला घेते. तुम्हाला कोळंबी, सुकी कोळंबीचा रेसिपीचा ब्लॉग येईलच. तर आता मी हे सगळं सामान काढलं आहे, तुम्हाला दाखवते काय काय आहे. म्हणजे कांदे बिंदे असे घेतलेत. हे बघा, हे सगळं साहित्य आहे. तर मी असं काढून ठेवलं आहे रेसिपीला काय काय लागणार आहे ते. आणि कोळंबी पूर्ण बनवून झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते आणि कशी बनवलेली आहे ती. पण ज्यांना कोणाला बघायची असेल हा कोळंबी रेसिपीचा ब्लॉग, तर नक्कीच हा ब्लॉग आल्यानंतर मी तो ब्लॉग पोस्ट करणार आहे किंवा त्याच्या आधीही करेन. म्हणजे ज्या दिवशी नॉनव्हेजचा वार असेल त्या दिवशी मी कोळंबी, सुकी कोळंबी कशी बनवतात एकदम सोप्या सोप्या पद्धतीने. तुम्हाला तर माहिती आहे माझ्या सगळ्या रेसिपी सोप्या सोप्या असतात. सो असं आहे. तर चला मी आता पटकन करून घेते आणि मग जिरा राईस करणार आहे. जिरा तर गाईज रेडी झालेला आहे बघा, मस्त वाटते ना कोळंबी सुकी आणि बांगडा फ्राय. तर लवकरात लवकर हा ब्लॉग येईल, तर तुम्ही नक्की बघा. आणि रेसिपी एकदम सोप्या सोपी आहे, ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कशी झालेली आहे. सो चला आता मी इथे बांगडे ठेवले आहेत, 4 आणलेले ना बांगडे, त्याच्यातले 2 फ्राय झाले आणि 2 आता ठेवले आहेत तव्यात. आणि आता मी जिरा राईस करणार आहे. जिरा राईससाठी मी राईस आहे मस्तपैकी मी धुवून घेतलेला आहे आणि सोपा आहे जिरा राईस. जिरा राईस काही कठीण नाही आहे. तेल टाकायचं, जिरं टाकायचं, भात फोडणीला टाकायचा, मीठ टाकायचं आणि वरून कोथिंबीर टाकायची, असं आहे. तर चला आता जिरा राईस करून घेते आणि नंतर मग काय माझं काम, हां भांडी बिंडी आहे तर ते सगळं आवरते आणि नंतर तुम्हाला भेटते. मस्त झालेली आहे, एकदम टेस्टी, सोप्यात सोपी आणि एवढी भारी झाली आहे ना की म्हणजे मी तर मुलींचा रिव्ह्यू घेणारच आहे. खतरनाक झाले, खतरनाक, एक नंबर आहे की नाही. तर चला आता मी जिरा राईस करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. तर गाईज बघा मस्तपैकी क्लीन झाले, गॅस कट्टा साफ केले, भांडी पण घासून झालेत, कारण नंतर पुन्हा भांडी पडतील म्हणून. आणि इथे आहे जी तुम्हाला दाखवलेली कोळंबी काढून ठेवले डब्यात, बांगडे फ्राय करून ठेवलेत. आणि इथे हे बघा गरम गरम वाफ येते दिसते. अजून जिरा राईस ह्याच्यातच आहे, गरम गरम आहे. एवढ्यात नंतर ओपन करेन तर तुम्हाला दाखवेन. आणि इथे आमच्याकडे मी त्या दिवशी ना लिव्हर पेठा केलेला चिकनचा, म्हणजे कलेजी पेठा, तर तो आहे, तर तो आता मी गरम केला आहे ओव्हनला, सो तो होईल. असं डन झालेलं आहे, सगळं माझं काम क्लिअर झालं आहे. आणि वाजले आहेत सगळं काम होईपर्यंत 12:15 वाजत आलेत. तर आता जरा फ्रेश विश होते. फ्रेश काय व्हायचं, मेकअप थोडीच मला करायचा, पोरी येतील.
थोडीशी मजा मस्ती करायचीच आहे. तर जरा कपडे चेंज करते, जरा अख्खी भांडी घासले तर अख्खी भिंगुली झालेली आहे. आणि थोड्या वेळाने धैर्य येईल, जेवायला वाटेल त्याला. त्याला माहिती नाही आहे, कारण त्याला जर मी सांगितलं की मुली येणार आहेत तर मग तो नुसता टाइमपास करत राहील आणि झोपणार नाही. त्यामुळे त्याला मी अजिबात सांगितलेलं नाही. आणि मुलींना सांगितलं मी 1:30 वाजता यायला. तर तिथपर्यंत आता धैर्य 12:30ला येईल, मग तो जेवेल आणि तो झोपेल, कारण एक तर सकाळी लवकर उठतो. हां, मग 3चं 2:30चं ट्युशन आहे त्याचं, कारण आता एक्झाम आहे म्हणून आता डेली त्याचं 3चं असतं ट्युशन. तर मग 2:30 वाजता पुन्हा उठायचं आहे. मग त्या पोराची ना झोप होत नाही. मग ह्यांच्याबरोबर पोरींबरोबर ह्या पोरी आल्या तर त्यांच्याबरोबर टाईमपास करत राहणार, मस्ती मजा करत राहणार. म्हणून त्याला अजिबात सांगितलं नाही, गपचूप त्याला आता जेवायला देणार. इव्हन मी टीव्हीचा रिमोट पण लपवलेला आहे, कारण TV लावतो मग टाईमपास करत राहतो, मग लवकर होत नाही, म्हणून मग गपचूप लपवलेला आहे. तर चला मी आता जरा चेंज करून घेते आणि नंतर मुली आल्यावर तुम्हाला डायरेक्ट मी भेटते. तर गाईज, जिरा राईस माझा रेडी आहे. हे बघा, मस्त सुटसुटीत झाला आहे. आणि मी कुकरमधला काढून याच्यात टाकला आहे. 2च शिट्ट्या घेतलेल्या, तर थोडासा लागलेला होता म्हणून मग पटकन ह्याच्यात काढून घेतला आहे. तर आता याला झाकण ठेवते, कारण गरम गरम आहे ना म्हणून. गाईज, वाजलेत 1:45, पोरी आल्यात. तर ह्या चौघीच जणी आलेल्या, भैरवी, पल्लवी, अंतरा. पल्लवीला जॉबला जायचं होतं, त्यामुळे भैरवी पण जॉबवर होती, अंतरा पण क्लास होता. असं ते तिघीजणी आल्यात नाही, तर त्यांना आम्ही फार मिस केलं, पण आम्ही खूप मज्जा केली, कारण खरंच त्यांना खूप म्हणजे असं सांगितलेलं पण त्यांना येता नाही आलं डबा पार्टीला आणि असं होतं. तर चला आता आपण ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहूया. आणि गाईज, शर्वरीने मला गावच्या शेंगा आणून दिल्यात एवढ्या अशा मस्तपैकी. आणि आता मी धैर्य झोपला आहे, चपातीचा घेते, कोळंबीचा घेते आणि जिरा राईस. तर चला, ऑलरेडी लेट झालं, 2 वाजलेत आणि फार भूक लागले. पोरी पण शाळेतनं आल्यात, पण त्यांच्या घरून डब्बा द्यायला लेट झाला. तर काय काय डब्यात आणले ते तुम्हाला दाखवते. आता हे सगळं सध्या ठेवते आणि मग दाखवते. चला तर चला, काय काय आणलंय कोणी कोणी ते दाखव. दिशा, काय आणलंयस? काय आमची डब्बा पार्टी. बाबा, हिचा डब्बाच खुलत नाही.
तेलकट झालं.
हा, खुल्ला खुल्ला. ओहो, तर दिशाने आणले आहे ग्रेव्ही चिकन. ब्लू डबा कोणाचा आहे? आले. समृद्धीने आणलं आहे काय? सुकं चिकन. सुकं चिकन. आणि शर्वरीने पण आणलंय सुकं चिकन.
माझ्या आधी ठरलेलं पहिला कारण.
असू दे, असू दे, ते पण छान आहे. हा नाही श्रद्धा, ओ मो पाव, लॉलीपॉप. श्रद्धाने आणले फ्राय चिकन. चिकन 65 वाटते ना? परफेक्ट ना? आणि कोल्ड्रिंक शर्वरीने आणलंय थम्सअप. तुम्हाला तर माहिती आहे माझा जिरा राईस, कोळंबी आणि चपात्या. तर चला आता आपण जेवायला घेऊया सगळे. अगं हो,
नाही, कलर होऊनच
एवढे आयटम आहेत ना.
रेडी आहे कलर. एवढ्या लवकर नाही मागवणार. तीच मूर्ती गेल्या वर्षी. जोपर्यंत डाय चालेल तोपर्यंत भेटेल.
हे नाही ठेवले काय गं? ग्रेव्ही नाही ठेवली. कोण आलं? तुझी आत्या.
पाठव मला.
मेरे को थोड़ा सा ही दो.
चालेल, पाठव.
पीस काय?
बस.
म्हणजे दिलाय ना तर घे आणि खा. फुल full chicken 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 chicken. कोळंबी आहे ते.
लिंबू मारून नाही आणलं ना?
हा, तेच बघ.
नाही, मला लिंबू नाही आवडत.
अरे हा, लिंबू नाही, कांदा आहे, कांदा.
तुम्हाला?
अरे हा, व्हेरी गुड. हे आहे प्रमिलाने, माझी मैत्रिणीने दिलेलं आहे चिकन.
हिची मम्मी.
ही बिनकामाची पोरगी हिची. सुकं चिकन शर्वरी. चिकन चिकन बाई, चिकन चिकन.
श्रावण.
म्हणजे काय बोलायलाच नको. हं? हड्डी हड्डीच घ्यायची असते. नाही, मला जागाच नाही तुमच्याकडे तरी जागा आहे.
हे साईडला ठेवा ना.
असू दे, जाऊ दे. तर गाईज, माझी आहे कोळंबी.
मला नाही आवडत.
हा.
मला नाही आवडत. मला आवडते, मला चालेल. माझी अच्छी मला.
मीच थोडाच दे इकडे, जाम ताटामध्ये.
काय?
खातच नाही एवढं नॉनव्हेज.
नाही, तुला नाही, मी हिला बोलते, का नाही आवडत?
हां.
मी जाऊन बोलला मी नाही आवडत. नाही आवडत.
एक खाऊन घे, एक पण.
मॅम खातात ना.
खातात मग तुम्ही खायचं काय लॉजिक?
अरे म्हणजे तसं नाही. म्हणजे
मी खाते, मला ग्रेव्ही आवडते. राईस आहे, चपाती मी ट्राय स्टार्ट आलं.
तिला वाटलं याच्यात राईस आहे.
कशी रे समृद्धी तू?
बंद होऊ दे, मग बोल. चला स्टार्ट. आणि आता आम्ही लाईट जेवून घेतो डायरेक्ट, खूप उशीर झाला.
रिव्ह्यू द्या, Review review.
हा रिव्ह्यू द्यायचा आहे, सगळ्यांनी द्यायचा, प्रत्येक घासाचा. मी माझ्या कोलबीचा देणार नाही. हे कोणाचं आहे? शर्वरी सुका.
समृद्धी.
एक नंबर. चिकन फ्राय तर सगळ्यांनीच रिव्ह्यू दिला, मस्तच आहे.
ये हा.
थोडं झालं फेवरेट.
आता दिशाचं मम्मीने आत्याने पाठवलेलं चिकन
मस्त आहे.
मस्त आहे ना?
हा, मस्त आहे. माझ्याकडे
हो, कसं आहे मी माझ्या मम्मीने बनवलेलं.
मस्त आहे, मस्त. चांगलं आहे.
छान.
धन्यवाद.
नाही, दिशाचं पण मस्त.
नाही, ब्रासचा पॅच आहे, येलो स्पेशल.
आता समृद्धीचा,
सगळं सगळं ब्रासचं पॅच आहे, फक्त मध्ये तो काढायला लागतो. काय?
समृद्धी प्रमिलाने दिलेला
नाही, सगळं ब्रासचं. अरे मी केली बोलतो काम, आम्ही गेल्या वर्षी केली होतं,
ते कोणाचं? तुझं?
छान आहे,
पाठवलं होतं.
मस्त आहे,
ओके, खुश.
मी नाही, मम्मी बनवली.
सगळं एक नंबर आहे.
कुठले?
सगळ्यांनी आता बाकी त्यांनी सांगा.
ते सगळं ब्रासचे पॅच आहेत. ते ज्वेलरी बनवतात ना लोक, ज्वेलरी मेकिंग पॅच.
हा. मला पण वास आला.
खा ना.
हा.
काय?
हा, तेच ते ट्रेंड चालू आहे आता.
आला.
गाईज, अशा प्रकारे किडा दिसलेला आहे.
जाऊ दे. ए तुम्ही घ्या. ए शर्वरी तू घे खाऊन.
हा हा.
खाते खाते मी.
मग आपण पण बनवलेलं ना असं ब्रासचे, आपण तीन चार ना पण तिकडे बघायला.
आणि गाईज आता आम्ही सगळं खातोय. एक नंबर सगळ्यांनी भारी बनवलेलं आहे, सगळ्यांचंच भारी आहे.
दगडूशेठला तुला तुला अजून पाठवतो, तुला कपड्यात पण कव्हर करता येतो, नंतर मग असा पण चांगला आहे.
हा, तो
सगळ्यांनी
एक नंबर.
कपडा महाग आहे मातून याच्यामध्ये फक्त
चांगलं. डोळ्यांची केस बाजूला कर करते.
रिअल कपडा आहे तो.
नाही
नाही आणलं.
आधी
हे लावतो मी डायमंड म्हणजे त्याच्या मध्ये मध्ये खडे आहेत ना.
त्यांना पार्टी करायचं असतं.
कोळंबीचा.
कोळंबीचा रिव्ह्यू द्या.
त्याच्या मध्ये मध्ये खडे लावले ना.
मी कोलंबीतच बोलतो.
अच्छा, ते कोळंबीचा होता केसांचा पुढे.
हा.
दिशा खा, फर्स्ट टाइम खाते.
हा, कानामध्ये आहे ना
एवढे टिंगल. हा, आणि
फर्स्ट टाइम खाते.
त्याचं हे आहे. त्याच्यात दोन आयटम आहेत, ब्रासलेट आहे, आणि हो, सागर असेल, सागर सारखा असेल.
तोडू नको ना, अख्खीच खा ना मग ती. पण
आता बघू काय.
तुला ती काहीच नाही बोलू शकत कारण ती खात नाही.
सदम्यात गेली.
मस्त मस्त आहे कोळंबी.
चांगलं आहे ना? बटर.
तिकडे बघ तिकडे.
बघितलं.
चांगलं आहे. तू बघ आता.
खाते.
ते सांगतो ना तुला, मी तुला पाठवतो बघ, मी सांगतो.
छान.
नाही नाही, पक्का नाही.
खाण्याच्या आधीच गिळला नाही घास आणि लगेच छान.
नाही, मी खाल्ला, चव लागली लगेच.
छोटे छोटे पाहिजे ते एक बाय एक.
ती पण ना.
एक नंबर.
हे तुला सांगतो.
काय नाही, मला तर हे फ्राय फारच आवडलं.
हो, फिरणे आता.
फ्राय म्हणजे सगळंच छान आहे, नो डाऊट.
हो, काही
एकदम मस्त, हळूहळू खा, काय नाही, काय काही नाही, आपल्याला कुठे जायचं नाही.
वाईट तुझं
माझ्या ह्याच्यात हे पडलं.
नाही, पण पॅकिंग कशा गुलाब.
तर गाईज, आम्ही आता जेवून घेतो, नंतर भेटतो तुम्हाला. गाईज, माझं झालंय, सगळ्यांना जास्त झालंय, सगळ्यांना जाता जात नाही. ताटा बघा, ही तर बाबा बाबा कधीची चिकन च्विंगम सारखा चघळते. खा खा, संपव. राईस देऊ का? ए मांजर बघ, मांजर बघ.
हे तिथे टीव्ही मध्ये लक्ष आहे.
हा.
ठीक आहे, पण फक्त खाऊ दे.
कोण बोललो?
थांब, मी तुला हाकलवते. ए घ्या, चला जेवून घ्या. आणि आम्ही आता बाहेर बसलो आहोत सगळ्या जरी, सगळ्या अर्ध्या मिसिंग आहेत.
सगळ्या.
आणि मी झोपले बाहेर.
अरे भेंड.
मस्त हवेशीर. तुम्ही पण इथे पडा. ती बघा.
हाय गाईज, जेवून घ्या.
जेवलो, जेवून जिरलं गाईज. आणि मी आता भांडी बिंडी घासून आवरून सगळं पुसलं, लादी बिदी आणि लादी बिदी नाही, लादी.
हो हा,
आणि ह्यांना ना गणपतीचं काम करायला जायची इच्छा आहे.
नवीन आहे, नवीन आहे.
बघू धैर्याचा डॅडी काय देतो ह्यांना काम, तुम्हाला दाखवतो.
मेन पॉइंट आहे तो.
गणपती इथे नाही.
लॉंग नको जेवढे.
तुझी मम्मी आहे. माझी मम्मी होते. अरे काम असं काम माझं पोट पाडलं असतं बघ. तू कर, तू कर, तू थोडं बघ. इसका ब्लॉग चालू आहे.
गणपतीच्या शॉपमध्ये आणि आता ह्या करणार आहेत कामं. यांना मी पाटाचा कलर असतो ना तो देणार आहे करायला आणि बाकीचं मी टिकल्या आणि लेसचं काम करायला घेते. आई हाऊ सावकाश हा.
हळूच करते.
चल हा. गाईज, पोरी माझ्या काम करतायत. कलर पाटाला कलर करता आहेत आणि मी लेस लावते. आसपास घेतलास. आणि माझा गणपती बघ. मी आता लेस लावली आहे ही सेम टू सेम. आता मला टिकली लावायची आहेत. मजा आला. आणि गाईज, वाजले आहेत 6:45 आणि फक्त दिशा आणि शर्वरीच मेरे लेफ्ट और राइट हँड दो ही बचे है, बाकी दो गए. आणि आमचं काम चालू आहे. तर गाईज, असा होता आजचा दिवस. आमची डब्बा पार्टी होऊन पोरी माझ्या मला मदत करायला आल्या आणि काम करायला आल्या. डब्बा पार्टी तर झाली आणि एवढा ओव्हरलोड झालेलं होतं जेवण का अजून म्हणजे 6:45 झाले तरी नाश्ता माझा नवरा बोलतोय की करताय का, या दोघींना पण बोलतोय. तो नाश्ता करतोय, तुम्हाला दाखवते. तो नाश्ता करतोय पण दोघींना पण बोललाय कर. त्यांना आणलं आहे थम्सअप, पण त्या नाश्ता करायला मागत नाहीत. आणि काकडे बघा, कारण दुपारचं जेवणच एवढं होतं का आणि लेट आम्ही जेवलो, त्यामुळे आम्हाला आता भूक पण नाही आहे. जेव्हा भूक लागेल तेव्हा नाश्ता मागवू. तर असा होता आजचा छानसा डब्बा स्पेशल ब्लॉग. सगळ्यांच्या घरनं मम्मी लोकांनी छान असं काय बोलतात चिकनचे वेगवेगळे पदार्थ बनवून दिलेले होते. आणि मी माझ्या घर मी कोलबी बनवलेली ती मी खाल्ली नाही, मुलींनी खाल्ली आणि त्यांना पण आवडली, पण मी खाल्ली नाही, कारण मला नेहमी माझ्या हातच मी जेवते खाते, दुसऱ्यांच्या हातचं खायला किती बरं वाटतं, हो की नाही? तर मस्त होतं आणि सगळ्या मम्मींसाठी खूप खूप thank you आणि धन्यवाद. वेळ काढून मस्तपैकी आजची आमची डब्बा पार्टी झाली तुमच्यामुळे. सो येस, असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye.